सध्या महायुतीचं सरकार स्थानापन्न झालं आणि ह्या महायुतीच्या सरकारच्या स्थानापन्नानंतर या सरकारने फडणवीस यांच्या कार्यकाळामध्ये मंत्रिमंडळ विस्तार केला आणि यावेळी मंत्रिमंडळ विस्ताराची जबाबदारी शिवसेनेच्या संजय सिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय विभाग देण्यात आला आणि त्यांचं सरकार स्थापन होऊन पहिलं अधिवेशन हे नागपुरात मोठ्या जल्लोषात साजरं झालं. त्यानंतर खातेवाटप झालं आणि प्रत्येक मंत्री महोदय हे आपापल्या मतदारसंघातील दौऱ्यावर गेले आणि त्यातल्या त्यातच नुकताच दोन दिवसा अगोदर Chatrapati Sambhaji Nagar येथे असलेल्या शासकीय वसतिगृहाच्या बातम्या प्रकाशित झाल्या आणि त्यांनी मोठी धडक मोहीम या वसतिगृहावर दाखल केली आणि तेथील असलेली परिस्थिती त्यांनी आपल्या संतप्त शब्दात प्रतिक्रिया व्यक्त केली आणि प्रसार माध्यमांसोबत असलेलं प्रशासन आणि असलेल्या शिक्षणाच्या या विद्यार्थ्याबद्दल प्रशासनातील अधिकारी यांची जी भूमिका आहे त्याबद्दल आपलं प्रखर मत मांडलं. नमस्कार, मी संतोष पिंगळे आणि सध्या महायुतीच्या सरकारमध्ये असलेले सामाजिक न्याय मंत्री हे संजय सिरसाट यांनी प्रशासनावर ताशेरे ओढण्याचं काम केलं आहे. परंतु सांगायचं असं आहे, जनतेचा सूर असा आहे की या अगोदरच्या अडीच वर्षाच्या काळात सुद्धा येथे शिवसेनेचे एकनाथराव शिंदे यांच्या माध्यमातून महायुतीचं सरकार हे स्थानापन्न होतं आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये प्रशासनावर वचक नसल्याचं आज रोजी संजय सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी त्या वसतिगृहातल्या बेदखल झालेल्या स्थितीवरून आपला आढावा मांडलाय. त्यामुळे प्रशासनातील जी असलेली कर्तव्य तत्परता आहे, प्रशासनातील अधिकाऱ्यांची असलेली जी मनमानी आहे अथवा सामाजिक न्याय विभागाच्या वतीने देण्यात आलेल्या टेंडर असलेल्या अधिकाऱ्यांची जी परिस्थिती आहे यावर त्यांनी प्रकाश टाकला आणि यामध्ये सध्या प्रशासनामध्ये असलेल्या वसतिगृहाच्या माध्यमातून असलेला सावळा गोंधळ हा समोर आला. ते वसतिगृह न्यायमंत्री असलेले संजय सिरसाट यांनी सांगितलं की ते वसतिगृह कोणाच्याच राहण्याच्या लायकीचं नाही, परंतु ते पालक त्यांची अडचण असल्यामुळे अशा बिकट परिस्थितीत राहत आहेत. त्यांच्या पालकांनी जर ही परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी मुलांना न ठेवता शिक्षण नसलेलं बरं, पण त्यांनी जीवन चांगलं जगावं अशा पद्धतीचं हे वातावरण त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं. त्यावेळेस या संदर्भामध्ये संबंधित असलेले आयुक्त यांची आज बैठक सुद्धा बोलवण्याचं त्यांनी त्यांच्या त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. परंतु मित्रांनो, शासन आणि त्या शासनाअंतर्गत असलेले अधिकारी हे दिलेली जबाबदारी पालन करत नसल्याचं मंत्री महोदय यांच्या पाहणीतून समोर आलं आहे. शासनाच्या योजना ह्या जनहिताच्या असल्या तरी गेल्या महायुतीच्या काळामध्ये सदर वसतिगृह हे एक हजार विद्यार्थ्यांचं वसतिगृह आहे आणि येथील असलेल्या समस्यांचा पाढा त्या पाहणीतून संजय शिरसाट यांनी मांडल्यामुळे प्रशासनातील असलेल्या या वसतिगृहांची स्थिती फक्त एका वसतिगृहाची अशी नाही तर महाराष्ट्रातील अनेक शासकीय वसतिगृहामध्ये असलेले अधिकारी, संबंधित कंत्राटदार यांच्याकडून हे शालेय विद्यार्थी बेदखल होत आहेत. त्यांना जो न्याय पाहिजे, शासन ज्या स्तरावर त्या ठिकाणी पैसा खर्च करत आहे त्याचं हे गणित मांडण्यामध्ये अथवा ती समस्या सोडवण्यामध्ये प्रशासनातील अधिकारी कानाडोळा करतात. त्यांनी हे सुद्धा सांगितलं की मी इथे येणार तो बुके अगोदर आला आणि त्या संबंधित असलेल्या अधिकारी या उशिरा आले. त्यामुळे या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या बाबतीत सामाजिक न्याय विभागाअंतर्गत ज्या असलेल्या बाबी आहेत त्याचा त्यांनी खुलासा केला आहे. त्यांच्या या बाबीतून हा सत्ताधाऱ्यांना घरचा आहेर असला तरी वास्तविकता ही समोर आली आहे आणि त्यांच्या माध्यमातून सर्व समाज घटकातील विद्यार्थ्यांना न्याय मिळेल असा आशावाद आता तरी व्यक्त केला जाऊ लागला असला तरी महाराष्ट्र शासनामध्ये सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून बहुजनांच्या मुलांसाठी, गोरगरिबांच्या मुलांसाठी असलेली वसतिगृह सुविधा यामध्ये मोठं गोड बंगाल असल्याचं त्यांच्या प्रथमदर्शनी पाहण्यात आलं. परंतु असंख्य ठिकाणी असलेले गृहपाल असो वा त्या ठिकाणची पदं सांभाळणे अधिकारी मंडळी असो, ही फक्त पगारापुरतीच असते. अक्षरशः अनेक गृहपाल हे त्यांच्या आवडी सवडीनुसार भेटीगाठी देत असल्याचं विदारक चित्र महाराष्ट्रातील अनेक वसतिगृहांमध्ये पाहावयास मिळतं. अनेक ठिकाणी असलेले स्वयंपाकी करणारे हे अक्षरशः दारू पिऊन टुल्ल असतात आणि त्यामुळे काही वेळा अनेकदा पोळ्या सुद्धा कच्च्या खाव्या लागतात. तर येथे असलेला आहारचा जो निकष आहे त्याची पूर्तता करण्यासाठी प्रशासन आणि त्यातील असलेले अधिकारी हा सुद्धा कानाडोळा करतात. परंतु सामाजिक न्यायमंत्री असलेले संजय शिरसाट यांनी यावेळी केलेली पोलखोल ही महाराष्ट्रातील गोरगरिबांच्या मुलांना, विशेषतः वसतिगृहाच्या मुलांना न्याय मिळवून देईल का याकडे सर्व जनतेचं लक्ष लागून आहे. आणि संजय शिरसाट यांनी पोल करू करून जो बहुजनांच्या हितासाठी आजचा घेतलेला निर्णय हा नक्कीच समाज हिताचा आहे आणि याकरिता या प्रशासनातील अधिकाऱ्यांवर वचक ठेवण्यासाठी असलेली त्यांची भूमिका, या भूमिकेचं संपूर्ण महाराष्ट्रातील बहुजन वर्गातून त्यांचं अभिनंदन होत आहे. आणि अशीच जर भूमिका सामाजिक न्याय सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून गोरगरिबांना दिली तर या गोरगरिबांचे मुलेच नक्की वाघिणीचं दूध पिऊन नक्कीच शिक्षणात आपला तरबेजपणा दाखवतील आणि त्यांना आपल्या हक्कासाठी लढणारा नेतृत्व सामाजिक न्याय मंत्री संजय सिरसाट यांच्या रूपाने मिळालं, अशा चर्चा सध्या रंगू लागल्या आहेत. सध्या sambhajinagar येथील झालेल्या घडामोडीवरून हा प्रसार माध्यमात त्यांनी दिलेल्या मुलाखतीवरून हा व्हिडिओ बनवला. सदर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. माझा उत्साह कायम ठेवण्यासाठी असेच नाविन्यप्रिय व्हिडिओ मिळवण्यासाठी माझ्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.